तुमचं YouTube चॅनल आहे की तुमचं नॅशनल चॅनेल? आम्ही करू perfect news editing. D N A अर्थात डिजिटल न्यूज एजन्सी आता तुमच्या सेवेत दाखल. आमची वैशिष्ट्ये: perfect news editing, H D quality, आकर्षक आणि लेटेस्ट न्यूज डिझाईन, जबरदस्त न्यूज इंट्रो, ब्रेकिंग न्यूज अवघ्या पंधरा मिनिटात. त्याचबरोबर लाईव्ह कव्हरेज, जेंट्स आणि ladies anchor, super voice quality उपलब्ध. तसेच आमच्याकडे तुमच्या बजेटनुसार मंथली पॅकेज आणि पर न्यूज पॅकेज उपलब्ध आणि भरपूर काही. एकदम सुपर फास्ट. एक वेळ अवश्य कॉल करा. आमचे न्यूज एडिटर चोवीस तास तुमच्या सेवेसाठी तत्पर. संपर्क: D N A digital news agency, mobile number Rohit Jadhav, शहाण्णव सत्तावन्न अकरा चौदा सव्वीस.